Buddha आणि त्यांचा धम्म ह्या ग्रंथामध्ये Babasaheb म्हणतात, जीवन प्रवाशाला स्वतःहून श्रेष्ठ किंवा स्वतःच्या योग्यतेचा पुरुष भेटला नाही तर एकटेपणानेच प्रवास करावा, परंतु मूर्खाचा सहवास कधीही करू नये. हा बौद्ध जीवन मार्ग आहे. ही माझी दौलत, हे माझे पुत्र या विचाराने मूर्ख मनुष्याला सारखी पीडा होत असते. तो स्वतःचाच स्वामी नसतो तर मग त्याच्या संपत्तीचा आणि पुत्रांचा स्वामी कसा होणार? Babasaheb म्हणतात, केस पिकले म्हणून काही मनुष्य वडील ठरत नाही. त्याचे वय कितीही होऊ द्या, त्याला लोक म्हाताराच म्हणतील. मूर्खाचा सहवास दीर्घकाळ दुःख देतो. म्हणून माणसाने बुद्धिमान, क्षमाशील मनुष्याची संगती करावी. हा बौद्ध जीवन मार्ग आहे.